अब अपना काम ऐसा हो गया आमदार का कि हर दर्द का इलाज, पहले झंडू तिलिस्मात था, तब अब आमदार हो गया है. तुमच्या पायाला जिथून ठेस पोहोचल तिथं तुमचा आमदार पोहोचायला तयार आहे.
हिंगोलीच्या वसमतमध्ये शेकडो कार्यकर्त्यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश. वसमत येथे आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून माजी नगरसेवक शमीमभाई सिद्दीकी यांनी शेकडो कार्यकर्त्यांना घेऊन राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश केलाय. तरी एकीकडे अजितदादा पवार व शरद पवार हे वेगवेगळे झाले असले तरी पण आमदार राजूभैया नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून मुस्लिम बांधवाचा मोठ्या संख्येने राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश होताना पाहायला मिळतो. आमदार नवघरे यांच्या कामाच्या स्टाईलमुळे व तात्काळ काम निकाली लावत असल्यामुळे आमदार नवघरे यांच्यावर विश्वास ठेवून पक्षामध्ये प्रवेश मोठ्या प्रमाणात होताना पाहायला मिळतोय. नक्कीच याचा फायदा येणाऱ्या विधानसभा निवडणुकीला आमदार नवघरे यांना होईल असं देखील ऐकायला मिळते.
या ठिकाणी होत असलेल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष प्रवेश सोहळ्यामध्ये मी सर्वप्रथम पक्षाचा कार्यकर्ता म्हणून शमीम भाई यांचं स्वागत करतो की जो माणूस मागच्या काही काळामध्ये आम्ही सुद्धा त्यांच्यासोबत काम केलंय, काम करत असताना एक ऊर्जा घेऊन चालणारा माणूस, ज्याच्यामध्ये एक जुनून है. जुनून के साथ शमीम भाई का काम ऐसा है जो अंगूठी की तरफ है, जिसके हाथ में वो अंगूठी है वो 100% चमकती है. आज ये अंगूठी हमारे हाथ में आ गई है तो 100% हम चमकेंगे, लेकिन कैसे चमकेंगे? लोगों के कामों के लिए चमकेंगे. आज उद्याच्या काळामध्ये तुम्ही आमच्या सोबत आलात. तुम्ही आता भाषणामध्ये सांगितलं की आम्ही कोणाची स्पर्धक नाही. त्याच्या असं म्हणतात की आपली रेष एवढी मोठी मांडायची की लोकांच्या खोडीत बसायचं कामच आपल्याला पडलं नाही पाहिजे. काम करते वक्त अपना काम इतना बड़ा करने का कि 5 साल में आगे का कोई आदमी अपने सामने बैठ के बात नहीं कर सकेगा. एक तो आपने अपने जहन में रखने का की आपण काम करत असताना आपलं जे काम आहे ते काम करत असताना आपण लोकांचं काम नाव घ्यायचं काम करून दुसरं काम नसते. आज आपण त्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी मिळून आपल्याला सुद्धा मला 5 वर्षापूर्वी संधी दिली. त्यावेळेस एक तुम्ही आपल्या काम करत असताना मला 5 वर्षामध्ये संधी भेटली, त्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न आपण केलेला आहे. तुम्ही आम्ही सगळेजण तुम्ही मला ओळखता, एक कार्यकर्ता असल्यापासून ओळखता आणि या रोडवर तर सगळेच ओळखतात, कारण माझं गाव बाबुळगाव असल्यामुळं रोज तुमचा आमचा संपर्क रोज आधार चालू असते. आणि तिथं 5 वर्षापूर्वी संधी भेटली होती, त्यावेळेस आपल्या समाजासाठी काय करायचं, आपल्या शहरासाठी काय करायचं. तुमचं आमचं शहर वसमत शहर हे 1 लाख लोकसंख्या असलेलं शहर आहे. फक्त आमदारकी मिळवायची आणि त्याच्या माध्यमातून फक्त जवळच्याच माणसाची कामं करायची का? तर आपल्या इथं जो काय समाज आहे, आपला मुस्लिम समाज खूप मोठ्या प्रमाणावर आहे. तुम्हाला आम्हाला राजकारण करताना असताना 18 पगड जातीच्या लोकांना सोबत घेऊन चालण्याचं काम करत असतात. त्याच वेळेस तुम्ही आठवा की राजू नवघरे असं किंवा हे कार्यकर्ते राष्ट्रवादीचे कोरोनाच्या काळामध्ये रोडवर कोण होतं?
आपल्या सगळ्या मदत करण्यासाठी ही राष्ट्रवादीची टीम ही शेवटच्या माणसापर्यंत चालण्याचं काम त्या माध्यमातून केलेलं आहे. तुमच्या प्रत्येक वार्डामध्ये रस्ते असतील, नाले असेल, विजेचा प्रश्न असेल, हे सगळे प्रश्न सोडवण्यासाठी असेल. त्याचबरोबर ज्यावेळेस सगळ्या वातावरण महाराष्ट्रात, देश विदेशभरामध्ये एक विशिष्ट वातावरण तयार झालं होतं, एका समाजाला टार्गेट करण्याचं काम काही लोक करत होते, त्यावेळेस आपल्या मुस्लिम समाजाची भूमिका 288 आमदारांमध्ये आपण घेतली आणि मारुतीची स्थापना करा म्हणलं. फक्त मुस्लिम समाजाचं मतदान घ्यायचं, मुस्लिम समाजाचं फक्त मतदान घ्यायचं का? मुस्लिम समाजाची आपण मागणी करत असताना काही मंडळी आपण सांगितलं भाषणामध्ये की आपण इथं 1.5 कोटी रुपयाचा शादीखाना आणला, आपण तिथे रस्ते केले, आपण नाली केल्या. हे नगरसेवक करत असतात, आमदार करत असतात, खासदाराचं कामच असतं हे करणं. पण समाजाला मुख्य प्रवाहात आणण्यासाठी आपण तिथं मागणी करत असताना आपण तिथं त्यांना सांगितलं की बाबा, हा समाज हा कष्ट करणारा समाज आहे. लोकांच्या तुम्ही बघत असाल की कधीही कोणापुढे हात फैलवण्याचं काम हा समाज करत नाही. मग यांच्या समाजातील लोक सुद्धा मुख्य प्रवाहात आले पाहिजे, यांच्या समाजातील मुलांनी सुद्धा शिक्षण घेतलं पाहिजे. आणि हे शिक्षण घेत असताना मारुतीची स्थापना आपण तिथं करावं म्हणून तिथं सभागृहामध्ये पहिला प्रश्न आपण त्या माध्यमातून उचलला की या समाजातील मुलं सुद्धा बाकीच्या समाजाच्या बरोबरीने शिकले पाहिजे. गुणवत्ता तुमच्या आमच्यात नाही का? बहुजन समाजामध्ये सुद्धा आपल्या इथं सुद्धा गुणवत्ता आहे. आपल्या आज मी बघतो की आपल्या इथल्या 5 मुस्लिम महिलांनी, मुस्लिम मुली येतात, त्यांनी आपल्या इथं हॉस्पिटलचे उद्घाटन माझ्या स्वतःच्या हातात झालेले. मग आपल्यात गुणवत्ता नाही का? आपले लेकरं बाळं सुद्धा शिकायले आणि त्यांना सुद्धा मुख्य प्रवाहात आणण्यासाठी तुम्हाला आम्हाला काम केलं पाहिजे. आज जे जे काही प्रश्न आहेत त्यामध्ये आपण NRCचा मुद्दा असेल त्या संदर्भात सुद्धा आपण भूमिका घेतलेली आहे. कारण आपल्याला माहित आहे की हा तुमचा आमचा हा मुस्लिम समाज, बहुजन समाज हा लोकांच्यासाठी झोकून देऊन काम करत असतो. आणि हे करत असताना आपले जे जे काय प्रश्न आहेत शहरामध्ये आपण बघत असाल की 1 लाख लोकसंख्या असलेलं शहर आहे, पाणी पुरवठ्याच्या बाबतीमध्ये चारी बाजूने पाणी जाते का व्यवस्थित? तर आपण या वसमत शहरासाठी तुमच्या बाजूला 100 मीटरचा रस्ता सुरू व्हायला आहे. आणि आपल्या इथे जे जे काय असतील, आपण रोशन अंकल तुम्ही तिकडे सगळेजण राहतात त्या विभागामधले काम असो काय, आपल्या शेवटच्या टोकापासून ते आपल्या शुक्रवार पेठपर्यंत अखेरच्या याच्यापर्यंत सगळीकडे आपण रस्ते असतील, नाल्या असतील ते करण्याचा प्रयत्न तर केलायच. पण हे सगळं करत असताना तुमचा आमचा सामाजिक सलोखा सांभाळण्याचं काम असेल, तुमच्या आमच्या समाजाला मुख्य प्रवाहात आणण्याचं काम असेल, हे सुद्धा या शहरासाठी आपण काम करतोय. भविष्यामध्ये आपली लवकरात लवकर आपण तिथं पाणी पुरवठ्याची योजना सुद्धा आता आपल्या शहरामध्ये आणतोय की ज्याच्या माध्यमातून आपल्याला दररोज पाणी भेटलं पाहिजे. आज आपण 2-2.5 वर्षापासून नगरपालिका अस्तित्वात असल्यामुळं इथले काही प्रश्न निर्माण झाले आहेत. आता जिल्हा परिषद नाही, पंचायत समिती नाही, नगरपालिका नहीं. अब अपना काम ऐसा हो गया आमदार का कि हर दर्द का इलाज पहले झंडू तिलिस्मात था, तब अब आमदार हो गया है. इस वास्ते हर नहीं पोहोचू सकता, मी प्रत्येक प्रश्नाच्या बाबतीमध्ये पोहोचू शकत नाही, पण जेवढे लोक माझ्याकडे येतात तेवढ्यातल्या 70% लोकांना न्याय देण्याचं काम करतोय. 1000 लोकांना जवळपास मी माझ्या ऑफिसमध्ये बसतो आणि त्यावेळेस काम करत असताना आमदार या शब्दाचा अर्थ मला माहीत झाला. निवडणूक लढली तो माहीत नव्हता. आमदार म्हणजे आम आदमीसाठी ज्याचा दरवाजा 24 तास उघडा आहे त्याला आमदार म्हणतात. नाहीतर फक्त मोठेपणासाठी आपण आमदारकी लढवली न पाहिजे. आपण आता काम करत असताना प्रत्येक समाजाला तिथं न्याय देत असताना या समाजामध्ये, या शहरामध्ये आपण जवळपास 72 कोटी रुपयाचे रस्ते आपण आता नगरोत्थानच्या माध्यमातून मंजूर करून आणलेत. आपल्या सुद्धा बाजूला विठूबाई हे 100 मीटरचा रस्ता व्हायला ना, 100 मीटरचा रस्ता आपल्या त्या माध्यमातून व्हायला आहे. जिथे जिथे काही आपल्या इथं बघत असाल तुम्ही की आपण शादीखान्याचं काम आपल्या शहरामध्ये सुरू आहे. हे सगळं करत असताना आपण उर्दूची एक आता वाचनालय आणले. त्यामध्ये जे मुलं स्पर्धा परीक्षा देणार आहेत त्यांच्यासाठी सुद्धा आपण शुक्रवार पेठमध्ये आता जवळपास 60 लाख रुपयाची आपण तिथं अभ्यासिका आणली की ज्याच्या माध्यमातून आपले मुलं तिथं अभ्यासाला गेले पाहिजे. प्रत्येक ठिकाणी व्यायामशाळा करण्याचं काम असू द्या, प्रत्येक ठिकाणी वाचनालय झालं पाहिजे. आणि फक्त शादीखान्यापुरतं मर्यादित राहता फक्त कब्रस्तानला संरक्षण भिंती मागण्याच्या पलीकडे जाऊन प्रत्येक प्रभागामध्ये व्यायामशाळा झाली पाहिजे, प्रत्येक प्रभागामध्ये वाचनालय झालं पाहिजे. जे काही करता येईल ते आपण आपल्या वसमत शहरासाठी करतोय. एक आता आपल्या इथं MPSC UPSC centre आपण इथं उघडतोय की ज्याच्या माध्यमातून पोलीस भरती असू द्या, ज्याच्या माध्यमातून बँकिंगच्या एक्झाम्स असू द्या, ज्याच्या माध्यमातून तहसीलदारच्या एक्झाम्स असू द्या, या सगळ्या आपल्याला कुठेही मुंबई पुण्या ठिकाणी जाण्याची गरज नाही. तुमचे आमचे लेकरं इथंच त्या पद्धतीने या परीक्षा देण्यासाठी आपण या अभ्यासिका त्या माध्यमातून तयार करतोय. जे जे काही करता येईल ते समाजासाठी करणं आणि त्या बाबतीमध्ये सगळ्या बाबतीमध्ये आपण तिथं विधवा महिलांसाठी असेल, शादीखाना असेल, अजून आशुरखाना असेल, हे सगळे तिथं आपल्या शहरामध्ये आपण त्या माध्यमातून सुरू करतोय. जे जे काही करता येईल ते तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं करण्याचा प्रयत्न मी भविष्यात सुद्धा करणार आहे. आज एवढं सांगता येईल, मी चिराग हूं. शमीम भाई, तुम्हारे लिए मैंने भी एक शेर लाया है. मैं चिराग हूँ, मेरा कोई मक्का नहीं, जहां भी रहूंगा रोशनी लुटाऊंगा, रोशनी लुटाऊंगा. तुम्ही आम्ही सगळेजण एका कुटुंबातील सदस्य आहेत. तुमच्या पायाला जिथून ठेस पोहोचल तिथं तुमचा आमदार पोहोचायला तयार आहे. राष्ट्रवादी सगळे कार्यकर्ते पोहोचायला तयार आहेत. जो जो काही मसले समाज के बारे में होंगे, व्यक्तिगत मसले होंगे, एजुकेशन के बारे में होंगे, अब तुम्हारे हमारे कौम के बारे में होंगे, हर मसले मिटाने के लिए हम आपके साथ में हैं. मेरे को पार्टी मालूम नहीं, पार्टी के आगे जाके जो रिलेशन है, जो इंसानियत का नाता है, वो तुम्हारा हमारा है और तुम्हारे लिए मैं काम करूंगा. 5 साल तक अभी काम किया, आगे भी तुमने संधि दी तो भी काम करूंगा और जब संधि नहीं मिली तो भी लोगों के लिए काम करना ये हमारा काम है, क्योंकि खाली आमदार 280 आमदार है, 280 आमदार है, वो समाज के मतदान लेते, लेकिन समाज के लिए बात करने को सभागृह में घबराते. वो बोलते वहां कि हम कैसी बात करना. अभी भी मेरे को मालूम है कि कोरोना का टाइम में लोगों ने ऐसा सब तरफ फैला दिया कि एक विशिष्ट समाज को लिए तो उनके वजह से वहां कोरोना फिर रहा. मैं मेरे मेरे साथ में सबको लेके घुमा. उस टाइम पे हम सब थे. रात को 1:30 बजे हम एक पेशेंट को अटैक आया था और मैं और हमारे समद भाई, रात को 1:30 बजे हम दोनों, मैं ड्राइवर और कंडक्टर बने और हम दोनों ने 1:30 बजे वो हॉस्पिटल में पेशेंट लेके जाने जाने के रहा. अभी कुछ लोग निवडणूक लड़ाने का बोल रहे कि वो कोरोना के टाइम पे कहाँ थे? जब तुम्हारा हमारे पे टाइम आता तब रास्ते पे उतरने वाले कौन लोग आए, ये तुमको हमको देखना पड़ेगा. इस वास्ते पार्टी कोई मायना नहीं रखती, इंसानियत मायना रखती है, जो हर धर्म में सिखाया गया वाला है. तुम देखते होंगे की अपने धर्म का, अपना जातीचा तुम्ही अभिमान बाळगा आणि लोकांच्या धर्माचा आदर करायचं शिका. कोण्या एका विशिष्ट समाजाला टार्गेट करण्याचं काम तुम्ही आम्ही करू नका. निश्चित भविष्यामध्ये तुम्ही आम्ही सगळेजण मिळून आपल्या वसमत शहराला आपल्या इथे एक वेगळं वळण देण्याचं काम आपण आपल्या त्या माध्यमातून करूया.